राम राम मंडळी, ते नवीन एका ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर मित्रांनो, भरपूर दिवस झाले व्हिडिओ आपल्या चॅनलवरती काय नाही ती, तर आज ब्लॉग बनवतोय. आज आपलं इकडं घास गवतावर पाणी चालू आहे. इकडं आपण मोटर चालू केली आहे. पाणी बी थोडंसं आहे बरं का मित्रांनो. उन्हाळ्याचं तर इतका, म्हणजे उन्हाळा तर इतका बेकार जाणवाला आहे का नाही काय सांगूच नका. ऊन बी भरपूर लागायला आता. अक्षरशः जवळजवळ 4-4:30 वाजले तरी दुपारी 1-1:30 सारखं भरपूर उकाडा बी आहे आणि ऊन बी भरपूर लागायला. इकडे मोटर चालू केली आहे. थोडंसं विहिरीत पाणी आहे, तुम्हाला विहिरीतलं पाणी बी दाखवतो किती आहे. तुमच्या इकडे बी कसं काय काय कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर इकडं मोटर चालू आहे, म्हणलं तुम्हाला चला व्हिडिओ काढून टाका. तर असं घास गवत आहे, घास गवत बी काय खास नाही एवढं, वाळाली जागे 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 जागे. आता मग थोडंसं राहिलं इकडं आपलं काही बैलावर टाकायचं इकडं हाय. फुटल्याला पण पाणी काय पूर्ण झाले, त्यामुळं थोडं सुकल्यावर व्हाले. तर चला तुम्हाला विहिरीतलं पाणी बी किती आहे दाखवू. पाणी बी निघेल थोडंसं आले तेवढंच आपल्या जनावरचं गाई बैलाचं इथे पाणी इथे बघा पुरतं. तर तुम्हाला महाटल्या कॅमेरानं दाखवतो बघा. तर बघा इकडं मोटर चालू आहे. असं एकंदरीत पाणी भरपूर नाही बरं का, तसं पाणी लगेच कमी व्हाले, निघतंय बी व थोडंसं आता गाई बैलाला आपल्या टाकासारखं आहे. तर एवढी वैरण झाली म्हणजे झालं, नंतर पाणी बी पुन्हा पुरेल न पुरेल कसं सांगता येत नाही. तर चला जेवढं तोवर जाईल ती तोवर जाईल. आपण तुम्हाला विहिरीवर जाऊ, विहिरीवर जाऊन दाखवतो पाणी किती आहे. तर इथवर आपण कापत आणले. असं गवत आहे एकंदरीत, भरपूर ऊन लागाले बघा, सुकाले सगळं गवत. तर बघा आहे का, गेल्या वर्षी इतकं पाणी होतं का नाही मित्रांनो, भरपूर पाणी होतं, त्यामुळे काय वाटत नव्हतं. आणि गवत बघा आत्ता असं आहे. तर चला जाऊ इकडं आपण, खाली गवत आहे, वर इकडं नांगरून टाकलंय, तुम्हाला तर दिसत असेल. म्हणजे रान तापारा टाकले तर नांगरले इकडं. तर चला विहिरीवर जाऊ, तुम्हाला विहिरीत पाणी किती दाखवतो. तर विहिरीच्या जवळ आलो, इथं विहीर आहे आपली. झालं पाणी बी निघालं असेल. इतकं पाण्याची टंचाई जाणवाली का नाही काय सांगूच नका मित्रांनो. आता लय थोडंसं पाणी असेल ना, निघालं बी असेल. इकडं आपली गाई म्हशी सोडली चरायला रानात. तर बघा इकडं विहिरीत पाणी लय झालं, एवढा गुंडगा भरता मित्रांनो, परत काय पाणी भरपूर येत नाही. तर आता आधी निघत, तर मोटर बंद करू. बघा एवढंच पाणी हाय, एवढं एवढं गुंडगा पूर्ण भरतंय आपलं गाई बैलाचं ह्याचं त्याचं पाचवाचं भागते. पण तो मध्ये आधीमध्ये कधी तर आपण गवताला बी सोडतो, कारण आपल्या हिरवी बी वैरण लागते, वाळली वैरण आपल्या हाय भरपूर, पण राहायचं राहावं म्हणून सोडतो. तर चला मोटर बंद करून घेऊ. तर असू द्या, व्हिडिओ कसा वाटला सांगा कमेंट बॉक्समध्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनल नवीन असलं तर सबस्क्राईब नक्की करा. ओके, धन्यवाद.